नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
सर्वसामान्य कार्यकर्ता ही भाजपाची सर्वात मोठी ताकद आहे. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक कार्यकर्त्यांनी संघटनात्मक ताकद वाढवून पक्षाचे संघटन बळकट करून बूथ कमिट्या सक्षम कराव्यात. केंद्र व राज्यातील युती सरकारच्या लोककल्याणकारी योजनांचा लाभ सर्वसामान्यांना मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावेत. पक्षात प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्यालाच पक्ष संधी देत असतो, असे प्रतिपादन SANGLI जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांनी केले. ते कडेपूर तालुका कडेगाव येथे भाजपाच्या महाराष्ट्र राज्य संघटन पर्व अंतर्गत कडेगाव तालुका ग्रामीण व शहर मंडल निवडणुकी संदर्भातील संघटनात्मक बैठकीमध्ये बोलत होते. यावेळी कडेगाव मंडल ग्रामीण निवडणूक प्रमुख प्रसाद पाटील, शहर निवडणूक प्रमुख रविकांत साळुंके, विश्वसंग्राम फाउंडेशनचे संस्थापक विश्वतेज देशमुख, कडेगावचे नगराध्यक्ष धनंजय देशमुख, उपनगराध्यक्ष अमोल डांगे, किसान मोर्चा जिल्हाध्यक्ष राजाराम गरुड, तालुकाध्यक्ष अशोक साळुंके, विकास सूर्यवंशी प्रमुख उपस्थित होते. पुढे बोलताना संग्रामसिंह देशमुख म्हणाले की कडेगाव व पलूस मंडल व शहराच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी या पूर्णपणे पारदर्शक होणार असून प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्याला संधी देणार असल्याचे देशमुख यांनी सांगितले. यावेळी भाजपाचे सर्व बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, seven star news.